हा?
काय रे इकडे कुठे तू? इकडे कुठे आहे?
तुम्ही कुठे आहे ते सांगा आम्हाला. काय ग मम्मी?
हा,
तुम्ही इकडे काय करू राहिले?
अगं ते अं, ऊस अं, आपल्याला पाहिजे ना, त्याच्या
मग मध्ये काय करत होती तू?
ही तुझी मम्मी आहे ना?
ते बघायला आले होते.
ऊसाचा कांड दाखवायला गेलतो.
ही तुझी मम्मी आहे ना?
पाहिलं का मग?
हा माझे.
तू पोर आहे काय?
हा
पाहिलं तू
हा ते ऊस.
अरे लाज वाट राहिली तुला बाप मानायला लाज,
यांच्या ओळखीचं
अरे पण तुला लाज वाटून राहिली पण बाप.
तुला लाज वाट राहिली. अरे तिची आई माई जाई काय कमी पडली होती तुला? अरे तुझं काय एवढं वाया चाललं का?
काय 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 बोलतोय तू?
अरे माझा बाप या
अरे मग माझी मम्मी येतो बापाला लाज वाटायला पाहिजे काही.
तुझ्या आईला नाही वाटत का?
ए भाऊ, तुझ्या यानेच बोलायला मला इकडं.
काय ग मम्मी, हे काय बिनलाजेपणा
हा
अगं मला अगं मला ऊस हे करायचा
आहे?
हा,
होता.
काय करायचं तुला?
काय दाखवतात तू?
उसात काय करायचंय?
ऊस पाहिजे आपल्याला
काय दाखवलं नेलं?
ऊसाचा कांड दाखवलं
कशाला?
गायांना गायांना खाऊ घालायला ऊस पाहिजे.
कोणतं कांड दाखवलं?
आणि आपल्या घरी कोणत्या काय वाया चालल्या?
ए थांब मला, कोणतं कांड दाखवलं तू?
तुला काय करायचं? कोणतं काय मी?
काय बोलला ऊसाचं कांड दाखव.
ए तुला काय करायचंय?
तू ऊसाचं कांड कोणतं दाखव?
आणि तू काय करतो महापुरी बरोबर?
हा सांग सांग.
हा तू काय करते का याच्या बरोबर?
हा,
मी
मित्र आहे तो माझा शाळेतला.
मित्र आहे म्हणजे मग इकडं कुठं चालली?
आम्ही मैत्रीण आहे. ए सांग, आपण मित्र मैत्रीण सांग.
हा ओळख आहे माझे पाहुणे आहे आपले.
मग आम्ही किती भाऊ करतोय
अगं तो अजून वयल जाईल
काय
मैत्री?
तो मला, आमचं व्हायचंय अजून.
अगं मग काय झालं व्हायचंय म्हणजे मग काय हिंडशील का साऱ्या गावात?
हा?
आम्ही मित्र मैत्रिणी, आम्हाला कोणी बी पोर सोर
इकडं कुठं चालली?
म्हणजे तुम्हाला परवाना आहे,
म्हणते.
इकडं इकडं कुठं चालली?
तुम्हाला व्हायचंय बरं, तुम्हाला परवाना.
ए
मग आमच्या परवाना काय कॅन्सल केला का?
आ पोर पोर माझे काय कमी पडली?
आम्हाला कोणी पोर सोर म्हणेल.
अरे पण आम्हाला कोणी म्हातारा बरं उसातून निघा नाही तर कातून निघा, आम्हाला कोणी नाव ठेवी का?
अरे पण माझ्या इकडं कमी हे सगळं त्या बापामुळे झालं.
हो मग तुम्ही म्हातारपणात असं करू राहिले का?
तो बाप तो बापामुळे चालतो,
मग बापाने काय केलं?
बरं मी काय ऐक
बाप दारू पितो.
तू माझ्या बापाचं नाव घेऊ नको.
ऐक ए जाऊ दे, त्यांचं दोघांचं आहे तिकडे,
मग तुझ्या इकडे काय करू राहिले
यांना बघ ना
जाऊ दे त्यांचं असेल तिकडे, जाऊ दे करू त्यांना.
काय काय
आपलं झालंय, चला आपण निघून. काल त्याला सिस्टम
काय काय झालं?
काय झालं तुमचं?
पोरगी माझी न म्हणे.
झालं काय तुमचं?
जाऊ दे करू दे, मग आता काय करीत
हा
अयो
तुम्ही?
मग मग काय?
हाय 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 माकडा, त्या बापाने काय केलं माझ्या संग ते पाय पहिले.
पुढ काय ऊसाचं कांड दाखवायचे काय करतो
करून आलो आम्ही.
ते तू पाय
मी काय पाय? तो बापाला लाज वाटते काही? हा मला नाही,
पहिले आपण
अरे आम्ही बरी जाऊ फक्त पाहून आलो.
मला रिलेशन मध्ये काय काय पाहिलं तुम्ही?
गबाळ गोबाळ ऊसाच
कोणाचं?
अगं ते ऊसात ऊस पाहायला गेले होते.
मम्मी तू घरी चाल, तू घरी चाल. तो नाही माझ्या बापाला नाव सांगितलं आणि बाहेर अशी
गेलाय घरी गे
हा तो बापाला मग मी नाव सांगते, तू इड
तू त्या बापाला नाव
हा
हिंडती.
सांग, तो दारुडे आहे ना, याला चांगलंच बदडील तेव्हा कळल.
हा मी मी पण
तू घरी चाल, तुला दाखवतो.
मा काय सांगशील?
सांगते, मी सांग
हा तुला दाखवतो,
मा काय सांगणार तुम्ही?
मी सांगते.
तुला उभा आडो बाई तुझा आड्याला.
आडोबांची मी बी सांगेल मम्मीला का दा कोणती ऊसाचं
हा
आम्ही तुम्हालाच पाहायला आलो होतो, आम्ही नव्हतो आलो काही करायला.
कांड दाखवायला गेलो.
हा ना
हा
हा
हा हा
बायला चालवतो, बाप कुठे गेला माझा, मी पाहायला आलो होतो.
हा बरं दोघ जण आले.
हम्म म्हणून दोघं सोबत आले का?
हा
तरी मला माहिती होत तू
अरे वा,
सोबत आले दोघं बघायला.
त्या बाबा संग जातीच म्हणून.
हम्म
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 हा
आमचं आहे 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 करू घे,
आहे ना, शूटिंग करून घे, शूटिंग करून घे, शूटिंग करून घे,
तू मग हा काय
घाबरू नका, मी आहे.
शूटिंग करून घे.
मी
आहे काय तुमचं?
आणि काय
बाबा बायकोला फार देतो, घाबरू नको.
हा हा जा.
नाही नाही काय सांगायचं काय सांग,
आहे आमच्या दोघांचं आहे.
हा
मग लग्न करशील का माझ्याबरोबर?
हा काय पण मला परमिशन
हा लग्न करतो.
ए, ए बाई, आता
हा
परमिशन
तर माझ्या लाज नाही राहील लग्न करायचं म्हणून राहील बाई.
हा बोला करा.
मग आता तुम्हाला
या किटुंबे संग, या बारक्या वांग्या संग.
ए लाव ए हा?
हा या वांग्या संग लग्न करायचंय तुला?
ये येतो पोरग असं बोलत.
हा असं बेने मावाला काय सांगितलं?
हा.
चांगलं हेच चांगलं बेना ना सांग, त्याचं पोरग असं झालं.
हं. हम्म.
या संडाच्या संग लग्न करणार आहे का तू?
ऐ ऐ मला नाही करायचं त्या संग लग्न बिग्न मला.
हा.
अगं पण तो पोरं व्यवस्थित दाखवत आपण यायला लावायचं ना.
अगं हिने यांच्या लग्नाचा विषय चालू आहे.
हा?
नाही मला आता
अरे ती कॉलेजला जाती म्हणून घाली तिथे कसे का.
कॉलेजवर झाली का याच्या संग?
हा, याच्या बरोबर करते काय पण तू?
माय मित्र होता तो माझा.
आले कुचू कुचू करायला काय करायला जे आपण करायला आलो तेच करायला आले ते.
मित्र होता म्हणजे. हा, इकडं काय
तुम्ही काय करायला आले होते?
हा?
आम्ही ऊस
तुम्ही काय करायला आले होते?
आम्ही ऊस पाहायला आलतो मध्ये.
पाहायला आलतो.
मी ससा दाखवायला येईल तिला.
हा?
ससा दाखव दाखव. ए आहे मध्ये आहे ससा
इकडं कुठं सस्य दाखवतो?
आहे मध्ये
आहे.
काळ्या तोंडाचा ससा आहे
आहे का?
आहे मध्ये आहे.
म्हणे मधी,
हा
लाल तोंड आहे त्याच,
लाल तोंड आहे, काळा ससा आहे.
आता तर ए तू आता पाहिला ना ससा, जाऊ
ससा काळा आहे.
हा.
दे, चल
तुम्ही कोणता ससा दाखवला?
गावठी ससा पाहायचाय मला.
तुला दाखवलं मी बरोबर.
मला गावठी ससा पाहायचाय.
हा
त्याचं का म्हणजे काळ्या कलर ससा आहे आणि लाल कलरचं तोंड आहे.
मग दोन प्रकारचे कलर आहे का त्याच्या का?
हा.
असं कोणता ससा राहत?
नाही मी एकच कलर मी एकच कलर दाखवला का तुला?
हा, असं कोणता ससा राहत?
कोणता ससा दाखवला?
तो मम्मीला आहे ना मी एकच कलरचा ससा दाखवला.
कोणता दाखवलं मला सांग.
काळा सा काळा सावळ्या रंगाचा, काळा सावळ्या रंगाचा.
हा, काळ्या सावळ्या रंगाचा.
ए बाई जाऊ दे, माझं डोकं बंद पडलं, मला नाही काही हे करायचं.
पण आपल्या कसं ससा एकच आहे ना मध्ये.
अगं थांब ना,
ए
मी कसं आहे आता उलट
इकडे ये तू. अगं इकडं
ए दिगना जाय ना आता कुठे तोंड
त्या सांगू.
इक-
पाहतो आमचं अहो द्या आमचं वय.
आय माझ्या बापा संग तू कोण आहे?
हा?
त्याच्या संग राहायची काय गरज तुला?
राहायची गरज म्हणजे तोच येतो माझ्याकडं, मी थोडी येते तो बापाकडं.
आमचं आहे ना पर्या तुझा तुला नाही कळणार.
सांग त्याला समजून. हा, तो बाप आहे, तू समजव.
आमचं आहे ना थांब गे, आमचं दहा पाच वर्षापासून चालू आहे तुझा.
अरे ही सहावी ना,
हा असू दे वय.
काय
सहावी ये
हा असू दे.
म्हणजे एवढे लफडे झालेले की याचे?
मग
मला सांगितलं नाही. तू तर म्हणे माय बायको शिवाय मी तुला दुसरीकडे पाहिलं नाही
अरे पण ते काय
बाय आणू आणू पार
पार.
अरे त्यांचा विषय सोडून देईल तवा.
सगळा ऊस तोडून ठेवला आमचा.
मग
आता तो संग जवळ जुळला ना मावाला तर पण तो त्यांचा विषय सोडून दिला.
हा हा ना, अ, तू पण खोटाच आहे लई.
हा. काय
हा, खोटं बोलला ना माझ्या बरोबर.
काय खोटं बोलू?
मग हा, म्हणजे एवढ्या सासा बाय ठेवल्या यांनी,
अरे म्हणजे मी बायको सोडून दिली तो करताना.
ठेवल्या नाही, बदलल्या. आता तू
सासा बाय
हा बदल. हा
सहा नंबर.
बदलल्या.
हा हा.
हा, बायको पण आहे याच्या बरोबर लग्न.
हा, आणि लग्न करायचंय ना?
तो बाप तो बाप तो बाप आहे ना तिकडं चुलीत घाल, मला नको तो बाप.
मलाच कळून नाही राहिलं मी कोणाच्या पोटचा आहे.
माझ्याकडे परत येऊ नको आणि परत बोलू नको माझ्या बरोबर.
म्हणजे विसरले काय?
हा, जाय तिकडच, तो बापाला घेऊन जाय तिकडं.
म्हणजे शेवटचं तो शेवटचं सस पाहिलं का?
मला काय नको तू.
शेवटचं सस पाहिलं का?
माझ्याही कोण आहे ते सांग मला पहिले.
हा हा?
सचे दाखवू दाखवू मी कोणाचा आहे?
अरे बा आता ना तू
तुमचा आहे, पण आई कोणती आहे बाई?
तो आयला इथे जाऊ वय घरी पाहिजे
कुठे आहे ती? या सहापैकी एक आई आहे, मला दाखवा.
झोपेल ती वय.
ती नाही माई आई.
वय बी चालू मोटर चालू करायला वय.
मला सांगा कुठं जाऊ?
इकडे कुठे चालू बाबा?
साडेतीन.
मला भरोसा नाही राहिला.
अरे.